नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नगर परिषद दिग्रसची प्रभाग रचना जाहीर. बारा प्रभागामधून पंचवीस नगरसेवक येणार निवडून. आज दिनांक अठरा ऑगस्ट रोजी नगर परिषद दिग्रसची प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. चौवेचाळीस हजार सातशे सदुसष्ट लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये अनुसूचित जातीची लोकसंख्या चार हजार तीनशे सत्याहत्तर तर अनुसूचित जमातीची लोकसंख्या तीन हजार शंभर आहे. बारापैकी अकरा प्रभागामधून प्रत्येकी दोन तर एका प्रभागामधून तीन नगरसेवक निवडून येणार आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये भीमनगर, जगदंबा नगरी, केशवनगर, प्रणवनगर, शास्त्रीनगर, महेशनगर, विश्वशांतीनगर, गुलाबनगर, रविराज पार्क, नवीन बसस्थानक, महालक्ष्मीनगर, श्रीराम विहार, घंटीबाबा नगर, अंबिकानगरचा भाग, pharmacy college, Moghe colony, Triveni Nagar, Samta colony, Samarth city, Krishnabhumi इत्यादीचा समावेश आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये पाटील नगर एक व दोनचा भाग, अंबिकानगरचा भाग, पटगिलवार लेआउटचा भाग, भारतनगर, आनंद विहारचा भाग, ड्रीमलँड पा- पार्क, आ- आकांक्षा नगर, गोपिका पार्क, बाजीराव नगर, जिजाऊ नगर, तिरुपती नगर, जय श्रीराम नगर भाग एक व दोन, बोरा लेआउट. तर प्रभाग क्रमांक तीन मध्ये शिवापूर, विराजनगर, पृथ्वीराजनगर, गौ गौरीराज पार्क, पाटील नगरचा भाग, बुटले कॉलेज, गुरुदेवनगर, कॉलेजनगर, वैभवनगर, राजनगर, साई समर्थ नगरी, हिरा कृष्ण नगरी, बापूनगरचा काही भाग, श्रीशनगर. प्रभाग क्रमांक चार मध्ये रजानगर, तेलंगीपुरा, लक्ष्मीनगर, वैभवनगरचा भाग, शंकरनगर, दत्तनगर, विठ्ठलनगर, राधानगरी, व्यंकटेशनगर, विष्णुकमल नगर, भारतनगर, साई विहार, धुर्वेनगर इत्यादींचा समावेश आहे. तर प्रभाग क्रमांक पाच मध्ये कसाबपुरा, ख्वाजा गरीब नवाज चौक, गंगानगर, घंटीबाबा मंदिर चौक परिसर, फुकटनगर, विठ्ठलनगरचा भाग, हिंदू स्मशानभूमी परिसर. प्रभाग क्रमांक सहा मध्ये ताजनगर, बारीपुरा, तेरा बंगले, शिवाजीनगर, गौरक्षण चाळ, वाल्मिकनगर, संत रोहिदास नगर, बौद्धपुरा, भाटीपुरा, मानपुरा, बाराभाई मौल्याचा काही भाग, पोलीस वसाहत. प्रभाग क्रमांक सात यामधून तीन नगरसेवक निवडून येणार आहे. यामध्ये श्रीकृष्ण टॉकीज परिसर, होल्टेकपुरा, दुर्गामाता चौक, विठ्ठल मंदिर परिसर, गांधीनगर, कोष्टीपुरा, हिंदनगर, पालेश्वर मंदिर परिसर. तर प्रभाग क्रमांक आठ मधून देवनगर, विराटनगर, आदिवनगर, कुबरेनगरी, महालक्ष्मी रेसिडेंटी, शिवविहार, सूरजनगर, चमनपुरा, गोंडपुरा, गोसरनगर. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जुने बैलबाजार, संभाजीनगरचा काही भाग, शहापुरा, डुबरुपुरा, बजरंगनगर, नऊशे बावन्न घरकुल कॉलनी, अवघडनाथ मंदिर परिसर. प्रभाग क्रमांक दहा मध्ये गवळीपुरा, काजीपुरा, कर्मामाई मंदिर परिसर, झेंडा चौक, गोबरीनगर. तर अकरामध्ये मोतीनगर, हिंदू स्मशानभूमी परिसर, अलिजा पार्क, झेंडा चौक. तर बारा प्रभागामध्ये गवळीपुऱ्याचा काही भाग, चांदनगर, सुभाषनगर, वडरपुरा, रमाईनगर. प्रभाग रचना प्रसिद्ध झाल्यानंतर आता मात्र आरक्षणाकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या.
तर अध्यक्षपदाचे काय आरक्षण निघेल याकडे दिग्रसवासियांचे लक्ष लागून आहे. तर राजकीय जाणकारांच्या मते यावेळी अनुसूचित जातीकरिता अध्यक्षपदाचे आरक्षण निघू शकते, तर काहींच्या मते ओबीसीचे आरक्षण निघू शकते. तर प्रसिद्ध झालेल्या प्रभाग रचनेवर अठरा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्टच्या दुपारी तीन वाजेपर्यंत हरकती व सूचना सादर करण्यात येणार आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.